अंबड पोलीस ठाण्यात ईद व गुढीपाडवा समन्वय बैठक, शांतता व सद्भावनेसाठी महत्त्वपूर्ण निर्णय. नाशिक अंबड. आगामी रमजान ईद आणि गुढीपाडवा या सणाच्या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस ठाण्यात शांतता आणि सुव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला पोलीस अधिकारी, समाजातील मान्यवर, विविध धार्मिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही सण शांततेत आणि पारंपरिक उत्साहात साजरे करण्याचं आवाहन केलं. गुढीपाडव्याच्या मिरवणुकीसाठी मार्गदर्शक तत्त्वे आणि ईदच्या नमाजासाठी आवश्यक सुविधा यावर चर्चा झाली. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: धार्मिक सहिष्णुता आणि सामाजिक एकता कायम राखण्याचे आवाहन. सणादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस यंत्रणेकडून नियोजन. दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींनी शांततेच्या दृष्टीने सहकार्य करण्याचे वचन. सोशल मीडियावर कोणत्याही अफवा न पसरवण्याचे आवाहन. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता आणि सद्भावना जपण्याचे आवाहन करत कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारांवर कडक कारवाई केली जाईल, असे स्पष्ट केलं. अशा प्रकारच्या समन्वय बैठकीमुळे सामाजिक सलोखा आणि सणांचा आनंद द्विगुणित होतो, असं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले.
अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत चार मशीद असून सदर मशिदीतील सर्व मौलाना यांना आज तसेच शांतता व मोहल्ला समितीचे सदस्य असे सर्वांना बोलवून शांतता समिती रमजान ईदच्या उत्सवा सणाच्या निमित्ताने सर्वांची बैठक घेण्यात आली व कोणीही अफवांना पसरू नये, त्याचबरोबर कोणीही आपले जे काही काही घटना घडली तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा. तसेच कोणत्याही बाबतीमध्ये सण उत्सवामध्ये शांतता व कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी पोलीस घेतच आहेत, परंतु नागरिकांनी त्यांना सहकार्य करावं याबद्दल सर्वांना मार्गदर्शन सूचना करण्यात आल्या व आगामी येणाऱ्या रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद. पोलीस ठाण्यात आज पोलीस ठाणे येथे शांतता समिती व मोहल्ला कमिटीमधील हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माच्या सदस्यांना बोलावण्यात आले. तसेच मशिदी चार मशीद आहेत, तेथील मौलाना यांना देखील बोलावण्यात आले. तसेच त्यांना दोन्ही गुढीपाडवा व रमजान ईद या दोन्ही हिंदू आणि मुस्लिम सणानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या व कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. सदरची बैठक ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर आणि माननीय पोलीस उपायुक्त राऊत मॅडम आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांनी दिलेल्या गायडन्सप्रमाणे आलेल्या सूचना त्यांना देण्यात आल्या आणि सर्वांना शांतता व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन करण्यात आले.